परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. या प्रकरणी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. या अनुषंगाने गंगापूर शहरातील आंबेडकरी समाजाच्या वतीने गंगापूर शहर बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्याला शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी शंभर टक्के प्रतिसाद दिल्यामुळे शहरात कडकडीत बंद पाळण्यात येऊन विविध मागण्यांचे निवेदन गंगापूर तहसीलदार यांना देण्यात आले.
परभणी येथील घटनेत पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीने सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण पोलिसांच्या कस्टडीमध्ये शहीद झालाय. सोमनाथचा मृत्यू संशयास्पद असून त्याची संपूर्ण चौकशी करून पोलिसांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत, तसेच आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्यावेत, अटकेतील सर्व आंदोलनकर्त्यांची सुटका करावी, अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करावी, मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावे, यासह आदी मागण्यांचं निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. या बंदमध्ये भीमसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनुचित प्रकार घडू नये म्हणून गंगापूर पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.
संविधान मानणाऱ्या एक भीमसैनिक सूर्यवंशी यांचा काल पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांनी पोलिसांच्या मारहाणीमध्ये हत्या करण्यात आली असा आमचा आरोप आहे. आणि त्यामुळे आज गंगापूर शहर या ठिकाणी आंबेडकर चळवळीच्या संघटनेच्या मार्फत गंगापूर शहर बंदची हाक देण्यात आली होती आणि त्या बंदला गंगापूर शहरातील व्यापारी महासंघाचे हे असतील, दुकानदार असतील, शैक्षणिक संस्था असतील, यांनी या ठिकाणी कडकडीमध्ये गंगापूर बंदच्या ठेवण्यासाठी या ठिकाणी कडकडीत असं सहकार्य केलं. त्याबद्दल मी व्यापारी महासंघाचा आणि गंगापूर शहरातील तमाम जनतेचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या बंदला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदराज आंबेडकर साहेब रिपब्लिकन सेनेचे नेते यांनी या महाराष्ट्राला बंदची हाक दिली होती आणि त्या बंदला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवले यांनीही या बंदला पाठिंबा दिला. म्हणून गंगापूर शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी या बंदमध्ये सहभागी होऊन आज हा बंद या ठिकाणी पाळण्यात आला.